नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न, संख्या आणि संख्या पद्धती पहिलंच उदाहरण आपण घेणार आहोत. आपण पाठातली म्हणजे स्वाध्यायामधले उदाहरणं घेतलेले आहेत, परंतु उच्च काठिण्य पातळीचे काही व्हिडिओ आपले बाकी आहेत, ते आपण आता करत आहोत. यामध्ये पहिला प्रश्न संख्या आणि संख्या पद्धती या पाठावरचा पहिला प्रश्न आपण बघू. पुढीलपैकी कोणती क्रिया केल्यावर येणारे उत्तर विषम संख्या असेल? पहा, म्हणजे ही गणितीय क्रिया करायची आणि जे उत्तर येईल ते विषम संख्या असेल. येणारे उत्तर काय असेल? विषम संख्या असेल. मग काय होईल? दोन विषम संख्यांचा गुणाकार <coughs> म्हणजेच विषम संख्या. पहा, आता विषम संख्या कोणत्या असतात? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात ती विषम संख्या असते. मग दोन विषम संख्या 3 गुणिले 5, 3 5 15, येणारं उत्तर काय आले? विषम आले. 7 गुणिले 9, 9 7 63, 17 गुणिले 3, आपण वेगवेगळे उदाहरण घेतले. म्हणजे दोन विषम संख्यांचा गुणाकार केला की येणारं उत्तर हे विषमच आलं. हा पहिला पर्याय. बरं, हे चेक करून बघू आपण. दोन विषम संख्यांची बेरीज 5 अधिक 7, 7 आणि 5 12. आता यांच्याच बेरजा 9 7 16, 5 आणि 3 8, 17 आणि 3 20. म्हणजे विषम संख्यांची बेरीज केली असता समसंख्या मिळते. आपल्याला पर्याय ते विचारलं नाही. त्याच्यानंतर दोन विषम संख्यांची वजाबाकी, 7 मधून 3 गेले 4 उरले. आता 17 मधून 3 गेले 14 उरले. म्हणजे विषम संख्यांची वजाबाकी केल्यावर सुद्धा समसंख्या मिळते. आपल्याला गणितात उत्तर विषम हवंय. एक सम आणि एक विषम संख्या यांचा गुणाकार. बरं, एक सम 3 गुणिले 2, 3 दोन्ही 6, 17 गुणिले 2, 17 दोन्ही 34. म्हणजे विषम संख्या आणि एक समसंख्या यांचा गुणाकार जरी केला तर उत्तर हे समच येतं. म्हणजे आपल्याला अंतिमतः पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे. दोन विषम संख्यांचा गुणाकार केला असता येणारं उत्तर हे काय असेल तर ते विषमच असेल. आलं लक्षात? 1 नंबरचा पर्याय. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. आता हे दुसरं उदाहरण आहे. 0, 5, 6, 7 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या 3 अंकी समसंख्या आहेत. हे अंक एकदाच वापरायचे आणि त्यापासून तयार होणाऱ्या 3 अंकाच्या समसंख्या, 3 अंकी संख्या तर पाहिजेत, त्याही सम. तुम्हाला अंक 4 दिलेत, 0, 5, 6 आणि 7. आता ह्याच्यात दोन समसंख्या आहेत. आता त्या वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला वापरता येतात. एकदा 6ला एकक स्थानी घेऊ. समसंख्या म्हटलं <coughs> की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्याला आपण समसंख्या म्हणतो.
मग 5 7 6 एकक स्थानी घेतलं मी 6, 576. आता या अंकाची अलीकडच्या अदलाबदली करतो, 756 ही सुद्धा समसंख्या झाली. आता 0 एकक स्थानी घेतो, 570 ही समसंख्या झाली. आता शून्यचे एकक स्थानी याची अदलाबदल करतो, 750. आता ह्याच्या पलीकडे ह्याच्यापासून समसंख्या बनत नाही. आता शून्यला मधात ठेवून 6ला बाहेर ठेवू आपण. पहा 7 0 6 706, पुन्हा 5 0 6 506. आता काय करू आपण, शून्यला बाहेर घेऊ, 706 6 7 0 670, त्यानंतर 5 7 0 570. हे पहा 570 इथं आली, इथं आली, डबल झाली, ही नाही होत. 670, त्यानंतर 750 बी झाली, 760, 1 2 3 4 5 6 7 8, आणखीन 2 संख्या राहिल्या आपल्या. मग एकक स्थानी 0 घेतलं, 6 घेतलं, आता काय राहिलं तर आता आपल्याला पुन्हा या अंकांची अदलाबदल करू आपण, म्हणजे 0 तर इकडे घेता येत नाही. 670 झालं, आता 760 आलेलं आहे का? नाही, 760 बी आलं आहे. हां, 70 70 2 वेळा आलं, तसं 60 60 2 वेळा यायला पाहिजे. मग 560, 560 आलेलं नाही, 560, 7 7 2 वेळा आलं. आता 70 70 2 वेळा आलं, आता 50 50 बी 2 वेळा आलं पाहिजे, म्हणजे अजून एक 50ची संख्या राहिली. आता काय 750 आलं, आता 650 घेऊ आपण. पहा 650, हा 50 आला, हा 50 आला, हे 50 50 दोनदा आलं, 60 60 दोनदा आलं आणि 70 70 2 वेळा आलं, येऊ शकत नाही. आता हे एकक स्थानी 6 घेऊन पुन्हा दोनदा घेतलं, पुन्हा एकक स्थानी 6 घेऊन हे अंकांची अदलाबदल केली, म्हणजे संख्या किती झाल्या 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. पर्याय क्रमांक ए. ह्याच्यापेक्षा जास्त संख्या बनू शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, हे संख्या लक्षात राहू द्या आणि बनवायचा प्रयत्न करा. तर जास्तीत जास्त 10 संख्या तयार होतात की ज्या 3 अंकी असतील आणि समसुद्धा असतील. आता त्यानंतर पुढचं उदाहरण बघू आपण. आता हे तिसरं उदाहरण आहे. 50च्या 100 नोटा, रुपये 200च्या 200 नोटा, 100च्या 54 नोटा व रुपये 50च्या 25 नोटा आणि 20च्या 19 नोटा व 5 रुपयाची 31 नाणे मिळून होणारी रक्कम किती? एवढे जरी दिले असले तर आपण अजिबात घाबरायचं नाही. तुम्हाला मी एक सांगतो, नोटा आणि यांचा गुणाकार कसा करायचा. मुद्दामच मी इथं जागा ठेवली, पर्याय पलीकडे लिहिले. पर्याय क्रमांक 9,71,085, 97,185, 90,785, 95,155 असे पर्याय आहेत.
आपण काय करू, 50च्या 100 नोटा म्हणजेच 50 गुणिले 100 बरोबर किती रुपये होतात ते लिहूया. 50 गुणिले 100, मग स्पष्ट दिसेल तुम्हाला 100. हां, आता काय करायचं की हे शून्य आहेत, 2 शून्य आहेत, म्हणजे 2 आणि 1 3 शून्य, 3 शून्य, 5 1 5, 500च्या 100 नोट आहेत. हां, एक लक्षात घ्या, मी तेच म्हणलं माझ्या गणितामध्ये काहीतरी हे होते, एक शून्य वाढलं म्हणजे हे 2 शून्य आणि हे 2 शून्य, 4 शून्य आणि 5 1 5 असा गुणाकार करायचा. हे नोटाचे रुपये तयार करण्याचं टेक्निक. जेवढ्या नोटा आणि जेवढ्या रुपयांच्या त्याचा गुणाकार करायचा आणि शून्याचा गुणाकार करत असताना जेवढे शून्य आहेत तेवढ्याची बेरीज शून्य शून्य मिळवायचे आणि अंकाचा गुणाकार करायचा. सोपं होऊन जाते, पटकन होते, जास्त लोक डोकं लावायचं काम नाही. 200च्या 200 नोटा. आता हे 2 आणि 2 4 शून्य आहेत, 1 2 3 4, मी हे खालचे अंक मोडतो. थोडं आपण सुटसुटीत लिहूया का. 50,000. पहा आता हे 4 शून्य, 1 2 3 4 आणि बेदोनी 4, 40,000. 100च्या 54 नोटा, 100च्या 54 नोटा. आता 54 0 0, 54 0 0, 54 1 54. पहा एकक दशक शतक हे मात्र मांडणं व्यवस्थित गरजेचं आहे. 50च्या 25 नोटा, 50 गुणिले 25. आता 25 0 0, 25 5 125, 1250 रुपये. 20 रुपयाच्या 19 नोटा, 20 गुणिले 19, 19 0 0, 19 दोन्ही 38. आणि 5 रुपयांची 31 नाणी, 5 गुणिले 31, 5 रुपयांची 31 नाणी, 5 1 5, 5 त्रिक 15. आता यांची बेरीज करू आपण. हे पहा 0 0 0 0 0 0 0 5 5. आता 5 आणि 5 10 आणि 8 18, 18ला 8, हातचाला 1, इथं हातचा मांडला नाही. 1 आणि 1 2, 2 आणि 3 5, 5 आणि 2 7, 7 आणि 4 11, 11ला 1, हातचाला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 5 7, 7, 5 आणि 4 9. म्हणजे मग आपण ही संख्या वाचूया. एकक दशक शतक हजार 10,000 हजार 10,000 97,185. कुठं लिहिले अक्षरात 97,000? 97,185. आपण अगोदरच माहिती करून घेतली की हा पर्याय कोणता आहे.
तर हा जो पर्याय आहे आपण 97,000चा जो आहे हा पर्याय क्रमांक बी, कारण वरचा 9 लक्ष आहे, 90,000 आहे, 95 आहे, हे आपण अगोदर वाचन केलेलं होतं आणि त्यामुळं हा पर्याय क्रमांक बी या रुपयाची आपण म्हणजे नोटांची आणि संख्यांची आपण रुपये केले, रक्कम केली, त्यांची बेरीज केली, ती बेरीज इथं अक्षरात या पद्धतीत आलेली आहे. त्यामुळं आणि हे स्पीडनं गणित सोडवताना एवढं फक्त हे फटाफट हे मात्र काळजीपूर्वक करणं गरजेचं असतं, कारण इथं एखादा आकडा पुढं मागं झाला तर आपल्याला पर्याय सापडत नाही. आता आपण चौथं उदाहरण घेऊया. आता हे चौथं उदाहरण आहे. 56,279 या संख्येतील दशहजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. आता दशहजार स्थानी कोणता अंक आहे? हा एकक दशक शतक हजार दशहजार या संख्येतील दशहजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. मग 5ची स्थानिक किंमत, 5च्या पुढे 1 2 3 4 म्हणजेच 50,000 आहे, 50,000. व शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत, हा शब्द फार महत्त्वाचा आहे, दर्शनी किंमत म्हणजे याच्याकडे पाहिल्याबरोबर दिसणारी किंमत काय दिसतं याच्याकडे पाहिल्यावर, तर हा 2 अंक आहे, 2 दिसतो, त्याला दर्शनी किंमत म्हणतात. स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमतचा फरक लक्षात घ्या. दर्शनी किंमत म्हणजे तो जो अंक आहे तो, मग तो 2 आहे. दर्शनी किंमत यांचा गुणाकार म्हणजे यांचा गुणाकार 2 बरोबर, म्हणजेच बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे पाचे 10. मग सॉरी हां, इथं एक किंमत आपण चुकीची लिहिली हां, की याच्या पुढं 4 अंक आहेत, 1 2 3 4, 56,000, 56,000 बरोबर आहे. मग बे शून्य शून्य बे शून्य शून्य 1 2 3 4 0 पाहिजे, ते 1 2 3 4 बे पंचे 10, 1 0 बरोबर होतं. किंवा असं करून बघा आपलं काय चुकायले, 50,000 गुणिले 2, बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे पंचे 10 बरोबर करू लागलो होतो आपण, आपल्याला उगाच चुकल्यासारखं वाटलं, असं होतंय. मी कुठल्याही चूक झाली तर व्हिडिओमध्ये डिलीट करत नाही, कारण अशा चुका तुमच्याही होऊ शकतात. हे तुम्हाला एक म्हणजे एक इंडिकेटर असतं की अशा प्रकारे घडू शकतं. मला उगाच डाऊट आला, आपलं का 5,000 दिसू लागलं का, नाही, हे 50,000 आहे, बरोबर आहे. आणि मग ही संख्या आली एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, 1 लक्ष. मग आता 1 लक्ष पर्याय कोणता आहे? एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, पर्याय क्रमांक 1 हा हेच पर्याय आहे. आलं का लक्षात? दुसरा 10,000 आहे, तिसरा 10 लक्ष आहे, चौथा हजार आहे, हे नाही, हे नाही, हे नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक ए हा याचं उत्तर आहे.
की या 56,279 या संख्येतील दश हजार स्थानच्या आणि दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आणि शतक स्थानच्या अंकाची दर्शनी किंमत यांचा गुणाकार जो आहे हा 1 लक्ष आहे. आलं का लक्षात? आता याच्यानंतर आपण पाचवं उदाहरण घेऊया. पाचवा प्रश्न आहे, एका चार अंकी संख्येत ABCD हे अनुक्रमे हजार, शतक, दशक व एकक स्थानी असणारे अंक आहेत, त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता आपण हे उदाहरण समजून घेण्यासाठी एक अंक घेऊ, एक संख्या घेऊ 7492, एक चार अंकी संख्या घेतली. मग हजार स्थानी अनुक्रमे म्हणजे काय असतं की याच्या क्रमाने इथं ABCD म्हणजे हे हजार, शतक, दशक आणि एककची संख्या आहे. आता एची किंमत जर 7 असेल तर एची स्थानिक किमतीची बेरीज म्हणली, जर एची किंमत 7 आहे तर एची स्थानिक किंमत काय असेल, 7 गुणिले 1000, एकक दशक शतक 7000 असेल, म्हणजेच 1000 गुणिले एची स्थानिक किंमत म्हणजे जेवढे हजार आहेत 7000, 1000 गुणिले 7 केलं 7000 असेल, परंतु इथं प्रतिकात्मक आपल्याला ए दिलेला आहे. आलं का लक्षात? मग 1000 गुणिले ए अधिक ही बेरीज, बी शतक आहे 100 गुणिले बी म्हणजे 100 गुणिले 4 400 ह्याची स्थानिक किंमत, परंतु इथं 4 नाही, बी हे एक काय आहे, अंक आहे या शतक स्थानी असणारा. त्यानंतर हा दशक स्थानी आहे 10 गुणिले सी आणि पुन्हा डी, म्हणजे 100 गुणिले ए म्हणजे 100 ए अधिक 1000 ए अधिक 100 बी अधिक 10 सी अधिक बी, हे अशी त्याची काय होते स्थानिक किमती आणि त्यांची बेरीज या रूपात मांडली जाते. मग आता इथं 100 ए आहे, पर्याय क्रमांक ए होत नाही, 1000 सी आहे, 1000 ए पाहिजे, 1000 स्थानची अंकच गुणला पाहिजे, हे पण नाही होत. 1000 ए आहे, 1000 ए अधिक 10 बी, इथं 100 बी आहे, हे नाही होत. इथं 1000 ए, 1000 ए अधिक 100 बी अधिक 10 सी अधिक काय होते शेवटी डी, मी इथं डीच केलेलं आहे आधी, इथं बी झाले, हां डी, म्हणजेच 1000 ए अधिक 100 बी अधिक 10 सी अधिक डी, म्हणजे हा 4 नंबरचा पर्याय जो आहे हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे एक चार अंकी संख्येत ABCD हे अनुक्रमे हजार, शतक, दशक आणि एकक स्थानी असतील तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज ही 4 नंबरचा पर्याय अशा पद्धतीने येते. तर अशा पद्धतीनं निश्चित तुम्हाला ही सर्व उदाहरणं आपण 5च्या 5 घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.